नमस्कार. आता जीवा हा नंदिनीला खूप काही बोलतो, त्यामुळे नंदिनीला वाईट वाटतं. त्यानंतर नंदिनी काव्याकडे जाते आणि काव्याचे सुद्धा तिला खूप काही बोलते. नंदिनीताई, सगळ्या प्रॉब्लेमचं ना तूच सोल्युशन आहेस. तू निघून गेलीस ना की सगळे प्रॉब्लेम्स बरोबर मिटतील. तू निघून जा बघू. तेव्हा नंदिनीला वाईट वाटतं. काव्या म्हणते, तू निघून गेल्यावर इथे सगळे प्रॉब्लेम्स मिटतील. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं माझ्या खांद्यावर खांदा ठेवून सगळे प्रॉब्लेम्स माझ्याशी शेअर करणारी तू, आज तुला तुझी नंदिनीताई प्रॉब्लेम वाटायला लागली आहे. तेव्हा काव्या म्हणते, हो तू प्रॉब्लेम्स आहेस, तू निघून जा. तेव्हा नंदिनी म्हणते, बरं ठीक आहे, तिकडे जीवाला मी प्रॉब्लेम वाटते, इकडे तुला मी प्रॉब्लेम वाटते ना, मग मी निघूनच जाते. असं म्हणत रडत नंदिनी तिथून निघून जाते आणि डायरेक्ट आनंद निवासमध्ये येते. आनंद निवासमध्ये आलेल्या नंदिनीला काही तिचं लक्ष लागत नाही. ती नुसती विचलित तिचं मन झालेलं असतं. तिला जीवाचं आणि काव्याचं सारखं बोलणं आठवत असतं. तेवढ्यात तिथे त्या ताई येतात आणि म्हणतात, आज ना नंदिनीताई तुम्हाला भेटायला जी स्कॉलरशिप मिळवलेली मुलं होती ना ती येणार आहेत. ते ऐकून नंदिनीला बरं वाटतं. तेवढ्यात दीपक खिडकीतून बघतो आणि म्हणतो, नंदिनी तू माझी नाही होऊ शकत तर मी तुला कुणाची होऊ देणार नाही. मी तुला सुखाने जगू देणार नाही. आज तुझा आयुष्यातला शेवटचा दिवस आहे. त्या दिवशी तू वाचलीस पण आज तू वाचणार नाहीस. आज आश्रमातले सर्वजण गेल्यावर मी तुला मारणार म्हणजे मारणार. आता संध्याकाळ होते आणि आश्रमातले सर्वजण निघून जातात. आता नंदिनीसुद्धा जायची तयारी करत असते. तेवढ्यात दीपक आत शिरतो आणि सगळ्या CCTVवर पहिले स्प्रे मारून घेतो, कारण कुणालाही काहीही कळता कामा नये म्हणून. आणि आता सगळ्या खिडक्या दरवाजा बंद करतो. आता नंदिनी घाबरते. नंदिनी म्हणते, दीपक काय करतोस तू हे? तू दारं खिडक्या का लावलीस? उघड पहिले. तेव्हा दीपक म्हणतो, नाही नाही, आज तुझा ना नंदिनी आयुष्यातला शेवटचा दिवस आहे. तू माझी नाही होऊ शकत तर मी तुला कुणाची होऊ देणार नाही. नंदिनी म्हणते, दीपक मूर्खासारखं काही बोलू नकोस, पहिले दारं खिडक्या उघड. आणि नंदिनी दारं खिडक्या उघडायला जाते तेव्हा दीपक तिला लगेच धरतो आणि तिला बांधून ठेवतो आणि तिला एका टेबलवर उभं करून तिला वरती बांधून ठेवतो. तिचं तोंड बांधून ठेवतो आणि गळ्याला बांधून ठेवतो, रशी बांधतो आणि ती रशी दरवाजाला बांधून ठेवतो. म्हणजे जर कोणी दरवाजा उघडला तर नंदिनी मरणार, नंदिनीच्या गळ्याला फास लागणार आणि नंदिनी मरणार. आता नंदिनी खूपच घाबरलेली असते. वाचवा वाचवा, दीपक सोड सोड असं बोलत असते, पण दरवाजे खिडक्या लावल्यामुळे तिचा आवाज बाहेर जात नसतो. आता इकडे बराच वेळ झाला तरी नंदिनी घरी आली नाही म्हणून जीवाला टेन्शन येत असतं. जीवा म्हणतो, ही अजून घरी कशी आली नाही, हिला राग आलाय का, ही माहेरी तर गेली नसेल ना? म्हणून तो फोन करतो तर तिचा फोन लागत नसतो. मग तो आरुषीला फोन करतो. आरुषी म्हणते, नाही ताई इकडे आलीच नाही आहे. आता मात्र जीवाला टेन्शन येतो. तो म्हणतो, आनंद निवासमध्ये जाऊन बघायला पाहिजे. म्हणून जीवा आनंद निवासच्या इथे येतो आणि बघतो तर काय सर्व दारं खिडक्या लावलेली असतात.
पण दरवाजाला लॉक नसतो म्हणून तो हाका मारत असतो, नंदिनी नंदिनी. तर आतून दीपक बोलत असतो. त्याला दीपकचा आवाज ऐकू येतो. जीवा खिडकीतून बघतो तर नंदिनीला बांधलेलं असतं आणि दीपकसुद्धा तिथेच असतो. तेव्हा जीवा म्हणतो, ए सोड तिला, सोड. तेव्हा दीपक म्हणतो, नाही नाही सोडणार मी तिला, तिला मरावंच लागेल. ती माझी नाही होऊ शकली तर ती कोणाची होऊ शकणार नाही. आणि जीवा हा दरवाजावर जोरजोरात वाजवत असतो. तेव्हा लगेच दीपक म्हणतो, नंदिनी बघ, हा जीवाच तुझ्या मृत्यूचं कारण ठरणार आहे. त्याने दरवाजा वाजवला की तू इकडे मरणार आहेस. आता नंदिनी जीवाला सांगत असते की दरवाजा ढकलू नका नाहीतर मी पडेल. हे जीवाला कळतं आणि जीवा खिडकीतून येण्याचा प्रयत्न करतो आणि शेवटी तो खिडकीतून येतो. आणि आता दीपक घाबरतो. दीपक जाऊन नंदिनीला पकडतो आणि तिच्या हातावर चाकू मारतो. तेवढ्यात जाऊन लगेच जीवा रक्तबंबाळ नंदिनीला पकडतो आणि जोरात ओरडतो. त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तो तसाच नंदिनीला घेऊन हॉस्पिटलला जातो आणि दीपक तेवढ्यात पळून गेलेला असतो. आणि आजसुद्धा दीपकच्या हातून नंदिनी सुटलेली असते. आता नंदिनीची ती अवस्था बघून जीवाला खूपच वाईट वाटत असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.